नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. दिवाळी अवघ्या काही दिवसांवरती आलेले आहे आणि त्यासाठी मी आलेलो आहे भिवंडीला टिळक चौक पोस्ट ऑफिसजवळ. तुम्हाला टिळक मंदिर म्हणून ही एक मजल्याची वास्तू आहे, म्हणजे एक मजल्याची चाळ आहे आणि त्या पहिल्या मजल्यावरती आहे ना अहाना इव्हेंट्सनी इकडे प्रथमच इव्हेंट्स ऑर्गनायझर केलेलं आहे, म्हणजे प्रदर्शन भरवलेलं आहे, दिवाळी स्पेशल प्रदर्शन. हे प्रदर्शन 2 दिवसांचं आहे मित्रांनो, 12 आणि 13 ऑक्टोबर. टायमिंग असणार आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. इकडे तुम्हाला दिवाळी विशेष विविध प्रकारचे स्टॉल बघायला मिळणार आहे. दिवाळीची जर तुमची खरेदी झाली नसेल तर नक्कीच तुम्हाला या प्रदर्शनाला भेट दिलीच पाहिजे. आणि हो, विविध स्टॉलवर विविध प्रकारचे डिस्काउंट आहे, तर नक्कीच तुम्ही त्यांचा हा लाभ घ्या सुवर्णसंधीचा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी आहे ना भिवंडीला आहे. भिवंडीवर तुम्हाला सरळ यायचं आहे, टिळक चौकात यायचं. तुम्ही ते बघू शकता टिळक चौक आहे, समोरच तुम्ही बघा लँडमार्क म्हणून पोस्ट ऑफिस आहे. पोस्ट ऑफिसच्या अवघ्या 2 मिनिटावरती तुम्हाला इकडे टिळक मंदिर दिसेल आणि टिळक मंदिरमध्ये ना मित्रांनो अहाना इव्हेंट्स म्हणून हे प्रदर्शन चालू आहे. हे प्रदर्शन 2 दिवसांचं आहे, 12 आणि 13 ऑक्टोबर सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत इकडे आपल्याला अहाना इव्हेंट्स बघायला मिळणार आहे. दिवाळी विशेष हे प्रदर्शन आहे. जर तुम्ही भिवंडीमध्ये राहत असाल तर नक्कीच तुम्ही या प्रदर्शनाला भेट द्या. पहिल्या मजल्यावरती यांचं प्रदर्शन आहे. तर चला आता आपण वरती जाऊया आणि बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतं. तर मित्रांनो, इथून ही अशी शिडी आहे, इथून आपल्याला वरती जायचं आहे पहिल्या मजल्यावर. पण आता इथून पहिल्या मजल्यावरती आलेलो आहे, आतमध्ये जाऊया आणि इथे तुम्ही बघू शकता असं भव्य दिव्य हे प्रदर्शन इकडे भरवण्यात आलेलं आहे. चला आता आपण आहे ना पहिल्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार, मी सौ सुप्रिया प्रभुदेसाई, मी डोंबिवलीला राहते. माझा स्टॉल नंबर 2 आहे इथे. माझ्याकडे सगळा दिवाळी फराळ आहे जो होममेड आहे पूर्ण. इथे चिवडा आहे, ड्राय चिवडा आहे, जो फोडणीचा चिवडा म्हणतात तो आहे. गोडी शंकरपाळी आहे, खारी शंकरपाळी आहे, शेव आहे, करंजा, रव्याचे लाडू, भाजणीची चकली, बेसनचे लाडू, मुगाची चकली, नाचणीची चकली. त्याच्यानंतर इथे गव्हाची बिस्किट्स आहेत, ज्याच्यामध्ये मैदा नाही आहे, प्युअर गव्हाची आहे ती. असे 2 फ्लेवरमध्ये आहे, ते कोकोनटमध्ये एक आणि एक वेलचीमध्ये आहे. हे पूर्ण वीट कुकीज आहेत. ही लसूण चटणी आहे, शेंगदाणा चटणी आहे आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे पापड आहेत, जसे नाचणीचे रोल आहेत, जिरा राईस पापड आहेत, पालकमध्ये आहेत, कॉर्नमध्ये आहेत, मसाला पापड वगैरे आहेत. असे सगळे पापड आहेत. इथे कुळथाची पिठी आहे, हे ओनियन रिंग्स आहेत, कांदा भजीसारखी टेस्ट लागते.
बरं, काय किंमत आहे यांची?
हे सगळे 70 रुपयाला आहेत.
ओके,
घेतलं काही घेतला तुम्ही तरी 70 रुपये. इथे सांडगी मिरची वगैरे ती पण 70 रुपयाला आहे. हे गावचे उकडे तांदूळ आहेत, गावचे गावठी पोहे आहेत, हे गव्हाच्या कुरडया आहेत तुम्हाला. त्याच्यानंतर इथे प्रीमिक्स पिठं आहेत सगळी, जी उपवासासाठी पण आहेत आणि रेग्युलर पण आहेत. भाजणीचं थालीपीठ, पिवळा ढोकळा, सफेद ढोकळा असं आहे. आणि हे सगळं भाजणीचं आहे, उपवासाचं आहे.
बरं,
हे 10 मिनिटामध्ये 15 मिनिटात इन्स्टंट नाश्ता तयार होतो. आणि हे सगळे आमचे असे प्रोडक्ट आहेत. डोंबिवलीमध्ये आमची टिफिन सर्व्हिस पण आहे, कॅटरिंग आणि टिफिन सर्व्हिस पण आहे. कॅटरिंग आम्ही 100 माणसांपर्यंत माणसांच्या ऑर्डर्स घेतो जेवणाच्या वगैरे.
तर तुम्ही मला कधी कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8356979501.
ओके,
आणि दिवाळी फराळची ऑर्डर जर तुम्ही मला देऊ इच्छित असाल तर तुम्ही 1-2 दिवसात मला कॉन्टॅक्ट करा या नंबरवर. तुम्हाला डोंबिवलीच्या बाहेर असेल तर फक्त 100 रुपये डिलिव्हरी चार्ज देऊन तुम्हाला घरपोच दिवाळी फराळ मिळेल. Thank you.
thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, साड्यांचा स्टॉल आहे. ताई नमस्कार, काय काय आपल्याकडे दिवाळी स्पेशल?
आपल्याकडे बनारसी स्पेशल आहे. हिंदी चालेल?
ओके, हां चालेल चालेल.
तो ये सब बनारसी जेरी कोटास है, मतलब directly weaved from the Banaras itself, ठीक है।
हां
ये सब लोकल स्टॉक में, लोकल स्टॉक नहीं है, आपको लोकल में कहीं मिलेगा भी नहीं। इतना अच्छा स्पेशलिटी है हमारा, and that too viewers price में with blouse.
बरं, With blouse आहे?
I have shown the blouse as well, everything will be there.
okay,
The quality you can see. देखो पीछे की साइड देखो, कहीं पर भी आपको चुभेगा नहीं। देखो ये पीछे कौन सा आगे कौन सा आपको बताना बहुत मुश्किल हो जाएगा। ऐसा साड़ी है, फिनिशिंग ऐसा रहेगा साड़ी का।
बरं,
ओके, ये भी है। एंड हमारा साउथ स्पेशल है, मैं साउथ इंडियन हूँ। ये साउथ गदवाल सिल्क बोलते हैं, बहुत फेमस है हमारे साउथ में और इधर भी बहुत चलता है। आप क्लॉथ फील कर सकते हो कितना सॉफ्ट क्लॉथ है, ठीक है।
ओके.
कलर्स भी बहुत वाइब्रेंट है। ऐसे साड़ीज भी आपको मिल जाएगा मेरे यहाँ पर।
ह्याच्यात कलर व्हरायटी येते ना?
बहुत सारे कलर्स भी है, डिज़ाइंस भी है, सब कलर सब वैरायटीज आपको मिल जाएगा इसमें।
काय प्राईस आहे ह्याची?
इसका 1600 है, ये आपको 1550 में मिल जाएगा।
ओके, आणि ह्याची? बरं, अजून कोणती व्हरायटी आपल्याकडे?
आपल्याकडे ये सब वेस्टर्न वेयर है, मतलब वेस्टर्न टॉप्स भी है, वेस्टर्न ड्रेसेस भी है।
ओके,
ऐसा
काय प्राईस आहे यांची?
ये सब आपको 350 450 के रेंज में ही है, because ये सब बड़े साइजेस है, बिग बिग ब्रांड से है।
okay, With brand.
XL double XL, ये देखो
ओके, क्या प्राइस है इसके?
डबल XL साइज का 450 ओनली।
ओके, 450.
हाँ, देखो इसका आप रेट्स देख सकते हैं ऑनलाइन का, इसमें बताती हूँ, सब ब्रांड टैक्स के साथ आएगा। एंड इसका रेट देखो 2199, 2199 इसका रेट है।
ओके, 2199.
ऐसा रेट्स के ब्रांडेड सब ड्रेसेस है, वो सब होलसेल रेट्स में आपको मिल जाएगा। Directly viewers short same 350, 350।
okay, आणि short कसे आहे ते? 350. Okay
And ये भी है, this are 3 piece sets बोलते हैं ना, ब्रांडेड 3 पीस सेट्स है, ईशन ब्रांड के है। इसका भी आप लोगो देख सकते हो कितना है, 6399 रेट है इसका।
ओके
ऐसा तो ये भी आपको मिल जाएगा कम रेट में, 950 1050 रेंज में आपको मिल जाएगा। देखो आप इसका क्वालिटी देखो, इसका फिनिशिंग देखो, everything will be top notch.
ओके,
इसका दुपट्टा देखो कितना हाईलाइट, पूरा सेट 1050 950 और रेंज में आ जाएगा।
पूरा सेट आएगा ना? ओके
ऐसा ये सब वही सेट्स हैं, बहुत सारे वेराइटीज है इधर पे।
ओके, तर प्लीज लवकरात लवकर या. ह्याच्याबद्दल कोणतंही कलेक्शन आवडलं तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. आणि कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर?
ऑनलाइन पाहिजे असेल तर मेरा कार्ड है,
ओके
ये मेरा कार्ड है।
ओके ओके, हा कार्ड आहे, त्याच्यावरती तुम्हाला ताईंचा हा नंबर दिसत असेल, तर तुम्हाला काही इन्क्वायरी असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा तुम्ही इकडे येऊन एक्झिबिशनला स्टॉलला येऊन व्हिजिट करू शकतात.
जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब असाल आणि Prathamesh kelkar vlog ही चॅनल जर तुम्ही त्यांना दाखवलं तर 50% ऑफ आहे. दिवाळीची स्पेशल ऑफर आहे. तर लवकरात लवकर या, आपला चॅनल दाखवा, सबस्क्राईब केलेलं, आपला हा व्हिडिओ दाखवा आणि 50% ऑफचा सुवर्णसंधीचा लाभ घ्या. Thank you.
Thank you so much.
पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, मी दीपाली प्रतीक आमरे. माझ्या स्टॉलचं नाव साज नतीचा आणि हँडमेड ज्वेलरी आहे. तिकडे सगळे तुम्ही बघू शकता, छान असे मस्त सेट्स आहेत.
ओके
नथ आहे, नथ कलेक्शन आहे, मंगळसूत्र कलेक्शन आहे.
ओके. आणि काय किंमत आहे यांची?
हे सगळं 800चे, 450मध्ये आहेत, 300पर्यंत पण आहेत. पण तुम्ही कस्टमाइज पण करून घेऊ शकता तुमच्या साडीवर. काही मॅचिंग इयर कप्स आहेत इकडे.
ओके. आणि इकडे इयर कप्स काय प्राईस आहे यांची?
इयर कप्सची प्राईस 300, 200पासून स्टार्ट आहे.
बरं. आणि इनविजिबल?
150 ते 250पासून आहे.
बरं. असे लॉंग मंगळसूत्र पाहिजे असते तर तेही आहे. खूप सुंदर असं ज्वेलरीचा हा आपण हा स्टॉल बघितला, तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. आणि काही इन्क्वायरी असेल ना तर नक्कीच तुम्ही त्यांना DM करू शकतात. तुम्हाला स्क्रीनवरती त्यांच्या इंस्टाग्राम ID दिसत असेल, हा बघा, तुम्ही स्कॅन करू शकतात साध नतीचा, किंवा त्यांना स्टॉलला तुम्ही इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you.
Thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार. मी आणि माझ्या मित्रांनी ॲक्च्युली स्टार्टअप केलेला आहे. तर आम्ही म्हणजे मुलींना जे काही ट्रेंडी कपडे वगैरे लागतात ते आमच्याकडे सगळे आहेत. शॉर्ट कुर्तीज वगैरेपासून आपण सुरुवात करूया. हे असे प्युअर कॉटनचे शॉर्ट कुर्तीज आहेत, ते पण फक्त आणि फक्त 250मध्ये.
ओके
आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे व्हरायटीज आहेत आपल्याकडे. ट्रेंडी ट्रेंडीचे पॅटर्न्स आहेत, जसं हा हॉल्टर नेक झाला, हा ब्लेझर कॉलरवाला झाला. आपल्याकडे सगळ्या व्हेरायटीचे आहेत आणि ह्याचा कलर वगैरे काही जात नाही. आणि ह्याच्यामध्येच सेम कपड्यामध्ये आपल्याकडे फुल कुर्तीसुद्धा आहे, ते फक्त 350ला आहे. ह्याच्यामध्ये एक पॉकेटसुद्धा दिलेलं आहे साईडला.
ओके.
सो हे आपल्याला डेली यूजसाठी खूप जास्त कम्फर्टेबल असणार आहे. आणि आपल्याकडे अशा ह्याची 250 शॉर्ट कुर्तीजचे, लॉंग कुर्तीचे 350.
बरं, यांची काय प्राईस असेल? हां, 350. ओके
आणि हे असे मस्त इंडो वेस्टर्न टाईपमध्ये आपल्याकडे टॉप असणार आहेत. मी वेअर केले आहेत तसे सुद्धा. तुम्हाला थोडं बेसिक हवं असेल तर हे फक्त 250 वगैरेपासून चालू होतात. आपल्याकडे क्रॉप टॉप्स 200पासून चालू होतात. आणि आपल्याला आता दिवाळी वगैरे येते तर आमच्याकडे थ्री पीस वगैरे सुद्धा अवेलेबल आहे. मी तुम्हाला एक दाखवून देते.
ओके
ह्याचा असा कुर्ता असणार आहे, ह्याच्यासोबत अशी ही पॅन्ट येणार आहे.
ओके. हा पूर्ण सेट आहे.
हो, हा अख्खा सेट आहे आणि ही अशी मस्त त्याची प्रिंटेड ओढणी दिलेली आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. असंच आपल्याकडे दुसरे सुद्धा आहेत भरपूर सारे. हे काही ना काही मी तुम्हाला फक्त
ओके, म्हणजे आपल्याकडे कलर ऑप्शन्स आणि व्हरायटीज खूप आहेत.
हो, खूप सारे व्हेरायटीज आणि साईजेस अवेलेबल आहेत.
बरं, काय साईज असणार आहे?
साईज एमपासून ते XXLपर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि रेंज पण आपल्याला अगदी 500, नॉर्मल डेली यूजच्या 500पासून ते जास्तीत जास्त 1500पर्यंतच आहे. आणि खूप जास्त चांगल्या क्वालिटीचे सुद्धा आहेत, ब्रँडेड आहेत. ओरिजिनल प्राईस तुम्ही बघू शकतात, 5,500 वगैरेचे आहेत, पण आपल्याकडे 1500पर्यंत अवेलेबल होऊन जाते.
ओके, बरं. आणि जर कोणाला ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर काय कॉन्टॅक्ट आहे?
हो, आमचा हा व्हॉट्सअपचा QR आहे.
ओके, हा व्हॉट्सअपचा QR आहे, तुम्ही इकडे स्कॅन करून पूर्ण डिटेल.
स्कॅन करून आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि हा आमचा इंस्टाग्रामचा ID.
ओके, हा Insta ID आहे.
हो,
ओके, इन्स्टा IDला जाऊन तुम्हाला काही इन्क्वायरी असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना DM करू शकता किंवा स्टॉलला इकडे येऊन.
आणि आम्ही भिवंडीत राहतो, आमचा स्टोअरसुद्धा आहे भिवंडी टॉकीजला.
ओके,
तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आमच्या स्टोअरलाही व्हिजिट करू शकतात. सकाळी 10 ते रात्री 10पर्यंत ओपन असतो, तर कधी येऊन व्हिजिट करा.
thank you. पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवरती?
आपल्याकडे मलकॉटन आहे, कलमकारी विथ ब्लाऊज आहे, हँडलूम आहेत, हँड पेंट आहेत.
ओके, कलमकारी हँडलूम आहेत. ओके, हँडलूम कसे आहेत ह्या?
त्या पण स्वस्तच आहेत, पण
हां, 799 आहे. इकडे असे हँड प्रिंटेड आहे, 550ला आहे साड्या.
आहे 550.
ओके, 1250ला पण आहे. ही कोणती आहे?
हे मलकॉटन आहे, बॉर्डर,
मल कॉटन आहे. ओके, बॉर्डरची ही 700ला आहे.
हँड printed, hand शॅम्पूत वगैरे धुतल्या तरी चालतं.
Okay, hand printed. ओके, तर असे.
आता हे नवीन आलं आहे पारिजात.
ओके, पारिजातच्या पण आहेत 1150 रुपयापासून. विथ ब्लाऊज आहेत ना या?
नाही, कोणते नाही, नाही, ब्लाऊज. ह्याच ब्लाऊज आहे.
ब्लाऊज आहेत. ओके, ब्लाऊज आहे त्यांना, विथ ब्लाऊज आहे. ते इकडे तुम्ही बघू शकतात. 999 म्हणजे 1000 रुपयापर्यंत आहे. 850च्या रेंजपासून सुरुवात आहे. तुम्ही ते बघा तर 1650 वगैरे रेंज आहे. खूप सुंदर असं साड्यांचं कलेक्शन आपल्याला या स्टॉलवरती इथे बघायला मिळालं. तर ह्याच्यामधली कोणतीही जर तुम्हाला साडी आवडली तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार. ताई नाव काय तुझं?
भाग्यश्री शिंदे, शिवन्या फॅशन.
बरं, आणि ब्रँडचं नाव काय आपल्या? ओके, तर आपण इकडे बघतोय खूप सुंदर असे ज्वेलरीचं स्टॉल आपल्याला बघायला मिळतं आहे. ताईच्या ब्रँडचं नाव. इकडे तुम्ही झुमके बघू शकता. ताई काय रेंज असेल यांची?
वेगवेगळी प्राईज आहे, 200, 150 पासून आहे.
ओके ओके, 200-150 रुपयापासून सुरुवात आहे.
हे अँटी टॅनिशवाली 100 पासून,
ओके, अँटी टार्निशचे पण आहे 100 रुपयाला. हे कडे कसे आहेत?
तरी पण 250.
ओके, 250 रुपये आहेत. फिंगर रिंग्स आहेत इथे डेली यूजसाठी.
हो, डेली यूजवाले आहेत 150,
ओके, 150 रुपयाला आहे. ते मंगळसूत्र काय कसे आहेत हे?
550 पासून पुढे.
550. आणि फुल कानातले बॅक कान आहेत का?
हे बॅककान आहे,
ओके, कसे आहेत हे?
तिला 550,
ओके, पाटी लावतात. काय प्राईस असेल याची?
550.
550 रुपये. ओके, तसंच इकडेही आपण नेकलेसेस बघतो आहे. हे कसे आहेत ताई?
ते 250, 300 अशा आहेत वेगवेगळे.
250-300 रुपयाच्या रेंजमध्ये आहेत. बरं, आणि हे मंगळसूत्र कसे आहेत?
ते 550 पासूनच पुढे आहेत.
550 रुपयापासून पुढे आहेत. खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
ते 1 ग्रामचे पण आहेत.
ओके, 1 ग्रामचे पण आपल्याकडे आहेत. ह्यांची काय प्राईस असेल?
ते 1000च्या पुढे आहेत.
1000च्या पुढे आहेत.
गॅरंटी येते.
ओके, यांची गॅरंटी आहे. ते 1 ग्रामचे आहे. तिकडे तुम्हाला असे बांगड्या पण बघायला मिळते, तुम्ही ते बघू शकता.
हँडमेड आहेत या.
हँडमेड बांगड्या आहेत. तिथे छोटे मंगळसूत्र पण आहेत. तसंच पुढे आलो तर इकडे कानातले आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत. हे काय ताई?
हँडमेड ज्वेलरी आहे.
हँडमेड ज्वेलरी आहे. ओके, तसंच इथे पुढे आलो तर इथे साड्या पण आहेत. कशाच साड्या आहेत?
बनारसी साड्या आहेत, पासून पुढे आहेत.
बनारसी साड्या. ओके, हे कितीपासून?
2000.
2000 रुपयापासून पुढे आहे. Blouse with blouse, with blouse आहेत. ओके, आणि या पैठण्या, सेमी पैठणी.
या पैठणी आहेत.
बरं, काय किंमत असेल यांची?
1500पासून पुढे आहेत.
ओके, 1500 रुपयापासून पुढे आहे. याच्यामध्ये कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. सेमी पैठणी आहेत. जर तुम्हाला दिवाळीची शॉपिंग करायची असेल आणि सेमी पैठणी घ्यायची असेल तर 1500 रुपये.
खणमध्ये पण आहेत 1200.
ही कोणती आहे?
खण.
खणमध्ये, खणामध्ये पण आहे. 1200 रुपये किंमत आहे. तसंच इकडे आपण आहे ना खूप सुंदर असे क्लचेस बघितले, तुम्ही इथे बघू शकतात. ताई, काय किंमत आहे यांची?
1200पासून आहेत.
1200 रुपयापासून आहे. ओके, आणि ही कशी आहे?
ही 1400.
1400ला.
प्युअर पैठणीचे आहे.
ओके, प्युअर पैठणीच्या आहेत क्लचेस, बॅग्स वगैरे. जर तुम्हाला असं प्युअर पैठणीचं काय घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही शिवण्या फॅशन या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. आणि कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर
हो, ऑनलाईन पाहिजे असेल तर ऑर्डर करू शकतात.
ओके, हां, तर तिकडे तुम्ही ऑर्डर करू शकता.
व्हॉट्सअप ग्रुप आहे,
तर तुम्ही इथे बघा, तर ताईचा तुम्हाला इकडे व्हॉट्सअप ग्रुपचा स्कॅनर दिसतो आहे, इंस्टाग्राम ID आहे, तर तुम्ही स्कॅन करू शकतात आणि त्यांना तुम्ही इकडे जॉईन होऊ शकतात. आणि ताईचा जर तुम्हाला नंबर वगैरे पाहिजे असेल, तुम्ही हा बघा, हा इंस्टाग्राम ID आहे.
नंबर पण आहे.
तर आणि हा व्हॉट्सअपचा स्कॅनर आहे, खाली तुम्हाला ताईंचा नंबर दिसेल, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार. आपल्या स्टॉलवरती रेडी टू ड्रेसेस आहेत. फूड स्टॉलवरती आपण पुलाव ठेवला आहे, व्हेज पुलाव आहे.
पुलाव ठेवलेलं व्हेज. बरं
संध्याकाळच्या याला आपलं दाबेली आहे, शेवपुरी आहे आणि चायनीज भेळ आहे. तसंच आपण होममेड उटणंसुद्धा करतोय. होममेड रांगोळ्या आहेत, हे देवाच्या पुढे आपण ठेवू शकतो. आता ऑफिसवर ज्या बायका असतात त्यांना नाही पॉसिबल होत पटकन रांगोळी काढायचं, हे आपण छाप ठेवू शकतो. तसेच हे सुद्धा आपण घरी केलेल्या रांगोळ्या आहेत. ह्या ॲक्रॅलिकच्या रांगोळ्या आहेत.
बरं, काय किंमत आहे यांची?
250, 350च्या रेंजमध्ये आहे.
बरं
आणि उटणं आपल्याकडे 50 रुपये. उटण्याची आपण ऑर्डरसुद्धा घेतो. 50 रुपयाप्रमाणे आपण देतो उटणं. ड्रेसेस पण आपल्याकडे कॉटन ड्रेसेस म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस आहेत.
बरं, आणि काय स्टार्टिंग प्राईस असेल यांची?
स्टार्टिंग 600पासून स्टार्ट आहेत आपल्याकडे.
ओके, आणि Size?
Overall size, overall size XXL.
overall सगळ्या साईज आहे. okay, तर नक्कीच ताईंच्या स्टॉलला भेट द्या. उटणं वगैरे, रांगोळी आहे, तिकडे तुम्हाला ड्रेस बघायला मिळतील आणि फूड स्टॉल पण आहे.
तसंच आपण फूडच्या ऑर्डर्ससुद्धा घेतो. जर कोणाला आमच्या जास्त करून भिवंडीमध्ये जर ऑर्डर्स असतील तर ते आम्हाला बेटर पडेल. जर कोणाचं काय असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. प्रिया कोंडलेकर, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
बरं, कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
7219700861.
परत ताई एकदा सांग.
7219700861.
ओके, आणि नक्कीच ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवरती?
वेडिंग सेट, मंदिरचे बटवे, बॅग, हँडबॅग.
ओके, बॅग हँडबॅग्स आहेत. एक काय किंमत आहे याची?
हा 400.
हा 400ला आहे. ओके, हे काय ताई?
हा कॉस्मेटिक मेकअपचा 250.
कॉस्मेटिक आहे ना? ओके, काय किंमत आहे याची? 250 रुपये.
250.
बरं, आणि हा बटवा कसा आहे?
हा बटवे
प्राईस काय याची?
200.
200ला आहे, जैन लोकांचा.
मंदिरचा बटवा आहे जैन लोकांचा.
बरं, इकडे छोटे पाउचेस बघतोय मी, कसे ते?
ते 100 100.
100 100ला पाउचेस आहेत ताईंकडे, तुम्ही ते बघा. बरं, सिंगल साडी कवर काय किंमत आहे याची?
हा सिंगल साडी कवर आहे.
कितीला ताई?
200.
200 रुपयाला. ओके, आणि साडी कवर पण आहे मोठं.
हा पेटीकोट, हा ब्लाऊज.
बरं, ओके, ब्लाऊजचं आहे. ब्लाऊजचं कसं आहे हे?
हा 250 250.
250ला. आणि साडी कवर 300ला आहे.
300.
ओके,
साडी
तिथं तुम्ही आणि याच्यात किती साड्या राहतील साधारण? 10.
10-15 राहतात असं.
ओके, 10 ते 15 साड्या राहतील.
हां, राहत.
ओके, तर आपण खूप सुंदर असं. आणि हा हे कोणतं आहे बॅग?
हा हे आपला मेकअप सामान ठेवायचं 300ला आहे.
ओके, तर ह्याच्यामध्ये तुम्ही काही ज्वेलरी सामान वगैरे ठेवू शकता.
ठेवू शकतो.
300 रुपये किंमत आहे. तर खूप सुंदर असं ताईच्या स्टॉलवरती आपण बॅग्स बघतो आहे. ही कोणतं आहे ताई?
हा ज्वेलरी पाऊच आहे.
ज्वेलरी पाऊच. अरे वा, खूप मोठा आहे.
बँगल्स वगैरे. हां
बरं, म्हणजे ह्याच्यामध्ये पूर्ण घराचं ज्वेलरी राहू शकते आणि बँगल्स वगैरे, बांगड्या राहू शकतात, कानातले वगैरे.
हां.
याचं काय किंमत आहे?
किंमत आहे 550.
550 रुपये. ओके, 550 रुपये किंमत आहे. तर पूर्ण साहित्य राहू शकतं ज्वेलरीचं. तर असे काही अनेक प्रोडक्ट्स तुम्हाला पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही त्यांच्या या स्टॉलला व्हिजिट करा. ताई, कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर काय कॉन्टॅक्ट नंबर आहे?
हां, देते.
समोरच आपल्याला ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर दिसतो आहे, तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो. ताई नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवरती?
हे रेडी प्रीमिक्स आहे.
ओके
त्याच्यात सगळं आहे, शिऱ्यापासनं उपमा, शेवयाची खीर, बासुंदी, सगळे सगळे प्रकार आहेत.
ओके, बरं, सगळे प्रकार आहे.
ढोकळ्यापासून आहे. हो,
आणि काय किंमत असेल यांची?
ह्यांचा हा हे आहे 200 ग्रॅमचा
40 रुपये, सॉरी 80 रुपये.
80 रुपये.
ओके, 80 रुपयापासून सुरुवात आहे.
आणि ह्याच्यामध्ये मी स्वतः बनवते, त्यामुळे काय चांगलं तूप साठ वगैरे.
हो, स्वतः घरगुती आहे सगळं.
हो हो, प्रॉपर.
बरं, आणि हे कसे आहेत चकल्या?
या चकल्या आहेत 130 रुपये, भाजणीची आहे. ही आहे मेथीपुरी, ही 100 रुपये.
भाजण्याच्या आहेत. हां, 100 रुपये.
नंतर ही आहे आहेत ना ह्याच्या काय नाचणीचे नाही,
मेथीपुरी. ओके, नाचणीचा.
नाच मुग.
ह्याची मुगाचे 120 रुपये.
हे मूग चकली आहे. ओके, 120 रुपये आहे.
आणि हे सगळे पौष्टिक लाडू आहेत, सगळे वेगवेगळे लाडू आहेत.
बरं, पौष्टिक लाडू आहेत. ओके, वेगवेगळे.
हा प्रत्येकाचे वेगळे होममेड आहे, वेगवेगळे प्राईस.
ओके, वेगवेगळी प्राईज आहे. 170 रुपयापासून सुरुवात आहे, जसं तुम्ही घ्याल तसं.
हां, आणि होममेड आहे चिवडा, शेव, लसूण शेव.
ओके, होममेड चिवडा शेव वगैरे आहे. तुम्ही ते बघाल तर 250 ग्रॅम 80 रुपयापासून चालू आहे, 200 ग्रॅम 60 रुपयापासून चालू आहे.
हो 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 हो.
तर असे काही रेंज आहे. इथे पुढे आपण बघितलं तर ताई थालीपीठ भाजणी पण आहे ना,
हां, ते हां भाज्या त्याची माझी
हो हो.
140.
एजन्सी आहे.
ओके, तुमची एजन्सी आहे.
एजन्सी.
बरं, आणि जर असे काही तुम्हाला फराळचे पदार्थ घ्यायचे असतील तर आणि किंवा तुम्हाला थालीपीठ भाजणी पिठं वगैरे घ्यायची असतील तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर काय कॉन्टॅक्ट नंबर आहे तुमचा?
नंबर
आहे ना.
ओके, तर इकडे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर ताईंचा, ओके, भावांचा त्यांचा नंबर आहे.
आहे ना. नाही, तो वेगळा आहे, तो माझा, हां, माझ्या भावाचा आहे तो. माझा तुम्हाला वेगळा सांगते, हा बघा.
ओके, तर समोरच आपल्याला ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर दिसतो आहे, तुम्ही इकडे बघू शकता 8879415207. तर नक्कीच तुम्ही, आणि ताईंचा पण हा नंबर आहे, तुम्ही ते बघू शकतात 9769925282. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. काही ऑर्डर पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही फराळासाठी त्यांना ऑर्डर करू शकता. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. आता आपण पुन्हा एकदा आलेलो आहे. ताई नमस्कार, तुमच्याकडे ज्वेलरी आणि हेअर ॲक्सेसरीज आहेत.
नमस्कार.
किती रुपयापासून सुरुवात आहे?
कमीत कमी म्हणजे 50पासून सुरुवात आहे आणि अँटी टॅश ज्वेलरी एक 1 इयरची गॅरंटी असते याच्यात.
50 रुपयापासून सुरुवात.
डेली यूज करू शकतो. गरम गार पाण्यात वापरलं तरी.
बरं, हे कितीला आहे? 260.
हां, 260 आहे.
बरं, हे मोत्यांचे कसे आहेत?
वेगवेगळे प्राईज आहेत. हे मोत्यांची 260, 350, वेगवेगळी प्राईस आहे याच्यात.
ओके, तसंच इथे आपण पुढे आलो.
हे मीनाकारी ओपन कडे आहे.
ओके, मीनाकारी.
हां, मीनाकारी म्हणजे नवीन आहे, ओपनेबल कोणालाही होऊ शकतात हे.
ओके, बरं, आणि हेअर ॲक्सेसरीसाठी क्लिप्स आहेत.
हेअर एक्से 40%. हां.
ओके, आणि तसंच पुढे ते आलं तर आपल्याला इकडे हँडमेड असे कानातले बघायला मिळते.
फॅब्रिकचे इयरिंग्स आहेत.
कसे आहेत हे?
हे 120, 150 असं आहे.
150ला. ओके, 120 रुपयापासून सुरुवात आहे. जसे ते ऑर्गनायझर असं आहेत.
हे ऑर्गनायझर आहे, असं मस्त आपण घेऊ शकतो.
ओके, तसे इकडे छोटे आपल्याला पाऊच वगैरे बघायला मिळतात आहेत. 300 रुपयाची किंमत आहे.
मोबाईल्स आहे.
हे काय फोल्डिंग बॅग आहे, मोठी होते.
हे फोल्डिंग बॅग आहे, खाली लावली तशी. हां, खाली ह्याची 200 रुपये.
ओके, काय किंमत आहे याची? 200 रुपये. ओके, हां, ओपन करून आपण बघू शकतो की छोटी बॅग आहे, फोल्डिंग म्हणजे मोठी आहे तर छोट्या साईजमध्ये मावते, आपण 10 किलोपर्यंत घेऊ शकते आणि मार्केटसाठी वगैरे चांगलं आहे.
ओपन करून दाखव. मोठी आहे आणि चांगली आहे म्हणजे. हां, आणि म्हणजे वजन आहे, 10 किलोपर्यंत राहू शकतो.
ओके, ओके, पूर्ण खूप सुंदर अशी आहे, 10 किलोची आहे, तुम्ही मार्केटसाठी घेऊ शकतात.
शॉपिंग बॅग.
तसंच इकडे आपल्याला अनेक असे छोटे पर्सेस वगैरे बघायला मिळतात आहे.
लहान मुलांसाठी पर्सेस आहे.
पर्सेस, मोबाईलचे तुम्हाला इकडे पाऊच वगैरे बघायला मिळाले. तर असे काही तुम्हाला प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. स्टॉल नंबर आहे 1.
एक Subha Laxmidas, 9924380719, 9924380719, stall number 1.
okay okay, परत एकदा सांगा. Okay, thank you. पण आहे ना पुढच्या स्टॉलला आलेलो आहे. नमस्कार, काय
नमस्कार, मी स्मिता मराठे आणि माझ्याकडे सगळी होम प्रोडक्ट्स आहेत. ही आहे थालीपीठाची भाजणी. त्याच्यामध्ये भाजणीसुद्धा म्हणजे थालीपीठसुद्धा होतं आणि काही लोक मोकळ म्हणतात, काही जणं मोकळी भाजणी म्हणतात. खमंग अशी कांदा वगैरे घालून मिरचीची फोडणी वगैरे करून ही अशी बनवायची असते. एकदम अशी रवा वगैरे आपण उपमा वगैरे कसा बनवतो तशी एकदम ती मोकळी होते आणि एकदम खमंग आणि खूप टेस्टी असते ती. अशी ही थालीपीठाची भाजणी. त्याच्यानंतर ही सुपारीशिवाय मसाला सुपारी, ह्याच्यामध्ये सुपारी घातलेली नाही आहे. बाकीचे सगळे 20-21 प्रकारचे आम्ही ह्याच्यामध्ये पदार्थ घातलेले आहेत. ही त्याच्यापासून बनवलेली सुपारी. त्याच्यानंतर हे आहे गाईच्या शेणापासून बनवलेल्या पणत्या. खास आम्ही या दिवाळीमध्ये फक्त घेऊन येतो आणि ह्या पण घरीच बनवल्या जातात.
काय किंमत आहे याची?
ह्याची किंमत आहे 30 रुपये आहे एक.
ओके.
हां, आणि हे आहे कर्नाटकमध्ये एक गाव आहे हम्पी, तो हम्पी दगड आहे हा. आणि ह्या एका दगडामध्ये त्यांनी कोरीव काम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा एक दगड आहे आणि ह्याच्यामध्ये आहे अगरबत्तीसुद्धा लावता येते, तुम्ही धूप लावू शकता, मेणबत्ती लावू शकता. असा हा स्टँड आहे.
ओके. आणि काय किंमत असेल याची?
ह्याची 350 रुपये किंमत आहे.
350 रुपये. ओके.
आणि तसेच साबण पण आहेत, आयुर्वेदिक साबण आहेत हे. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये फ्लेवर वेगळे वेगळे, फ्रेग्रन्स वेगळा आहे की जसं की काही याच्यामध्ये हळद, काही याच्यामध्ये मध आहे, काही याच्यामध्ये केवडा आहे. पण केवडा वगैरे जो वापरला आहे ते सगळे ओरिजिनल आहे, ह्याच्यामध्ये केमिकल काहीही नाही आहे की जेणेकरून तुम्ही हा जर साबण वापरला तर त्याच्यापासून तुम्हाला शारीरिक काहीही त्रास होणार नाही, असे हे साबण आहे.
ओके. काय किंमत आहे याची?
याची किंमत आहे 60 रुपये.
बरं. जर असे काही तुम्हाला प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि किंवा जर ऑनलाईन पाहिजे असेल कोणाला तर काय संपर्क नंबर आहे तुमचा?
9860876196.
ओके. तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
धन्यवाद.
ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार, मी प्रियंका कदम. We are more solution कंपनीमध्ये मी ब्रॉन्झ या पदावर कार्यरत आहे. हॅपी कस्टमर हॅपी डिस्ट्रीब्युटर आहे. माझ्या कंपनीचं हे लायनर आहे, ज्याचे जे विघटनशील आहे, 100% कॉटन आहे. याच्यामध्ये भारत सरकारचा लोगो आहे.
ओके. तसंच काय प्राईज आहे याची?
220 रुपये, 225 आहे असं.
ओके. आणि हे काय बाकीचं?
हे सेल्युलाइट जेल आहे.
ओके.
हे ॲलोवेरा जेल आहे, जे भाजल्यावर वांग वगैरे येतं ना, त्याच्यावर आपण लावू शकतो.
ओके.
सगळं फ्रूट सप्लिमेंट आहे, जेणेकरून त्याचा साईड इफेक्ट नाही होणार काही.
तर असे काही तुम्हाला प्रोडक्ट्स पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. आणि कोणाला ऑनलाईन पाहिजे असतील तर काय नंबर आहे तुमचा?
माझं हे
हा संपर्क नंबर आहे, तुम्हाला डिस्प्लेवरती कॉन्टॅक्ट नंबर दिसत असेल. जर काही इन्क्वायरी असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकतात. स्टार्टिंग काय प्राईज आहे आपल्याकडे?
माझ्याकडे सगळे म्हणजे त्याचे 120पासून, हे 120 आहे, हे 200 आहे.
ह्यांची काय प्राईज असेल? 120 रुपयापासून आहे. 200 आहे. ओके. आणि हे?
आणि हे असं आहे की pH level maintain ठेवतं, बॉडीचं pH level maintain ठेवतं, इवन आपल्या एनर्जी म्हणजे मेंटेन ठेवण्याचं काम करतं हे.
हां. ओके.
आणि जे ॲसिडिक बॉडी आहे ते अल्कोलिन करण्याचं ही काम करतं हे.
ओके.
अशी ही गोळी आहे, फ्रूट सप्लिमेंट आहे, अल्कोरिज नावाची, तिच्या नावातच अल्कोरिज आहे.
तर
Thank you.
Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.